नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण या पाठामध्ये मंथन, नवोदय आणि शिष्यवृत्ती है ना, तर अशा परीक्षांसाठी, अशा परीक्षामध्ये असे प्रश्न येत असतात. तर हा प्रश्न काय आहे आणि कसा सोडवायचा हे आज आपण या पाठामध्ये बघणार आहोत. तुम्हाला आता सगळ्यांना मंथनच्या परीक्षेला बसायचं आहे ना, तर मग हे प्रश्न, असे प्रश्न कसे सोडवायचे हे जर आतापासून तुम्ही जर काळजीपूर्वक पाहिलं, कृष्णा आतापासून जर काळजीपूर्वक पाहिलं, नीट लक्ष दिलं तर असे प्रश्न तुम्हाला सहज सोडवता येतात. चला आता आपण उदाहरण वाचूया. वाचा. दौलतने घेतलेल्या किमतीच्या चारशे पन्नास रुपये जास्त घेऊन रेडिओ एक हजार एकशे पंचवीस रुपयांना तात्यारावांना विकला, तर दौलतरावांनी तो रेडिओ किती रुपयांना विकत घेतला असेल? बघा, प्रश्न खूप छान आहे. दौलतरावांना स्वतः कितीला रेडिओ विकत घेतला हे काही किंमत इथं दिलेली नाही. दिले का इथं? नाही. बघा काय म्हणले, दौलतरावांनी तो रेडिओ किती रुपयांना विकत घेतला असेल? पहिल्यांदा तो किती रुपयाला विकत घेतला होता कृष्णा?
वजाबाकी
आ हो, कशा कशाची करायची?
वजाबाकी चारशे पन्नास आणखी एक हजार एकशे पंचवीस.
हा बरोबर. बघा इकडे लक्ष द्या, आपल्याला डायरेक्ट दौलतरावाने किती रुपयाला रेडिओ घेतला ह्याचं काही किंमत दिलेली नाही, आपल्याला ती काढायची आहे. मग कसं काढायचं? तर आपल्याला डायरेक्ट त्यानं तात्यारावांना कितीला विकलं हे दिले आणि नफा किती घेतला हे दिलेलं आहे, म्हणजे एवढे रुपये त्याला जास्त मिळाले. मग इथे जास्त मिळाले म्हणून आपल्याला ह्याच्यातून काय करावं लागेल? हा, वजाबाकी करावं लागेल, कमी करावं लागतील. एक हजार एकशे पंचवीस वजा चारशे पन्नास रुपये. बघा करा वजाबाकी करा. पाचाशी दोन मधून पाच जातात का? मग काय करायचे? हातचा घेतला, ठीक आहे, घेतला हातचा. हा सांगा, बारा मधून पाच गेले सात.
आता इथं शून्य आहे, याच्याकडून हातचा घेतला. हा, किती झाले?
दहा.
दहा झाले. हा, दहा मधून चार गेले सहा, आणि इथं काहीच नाही राहिलं.
सहा. शून्य.
म्हणजे किती रुपयाला रेडिओ घेतला होता
सहाशे पंच्याहत्तर.
सांगा सर्वांनी?
सहाशे पंच्याहत्तर.
सहाशे पंच्याहत्तर रुपयाला दौलतने रेडिओ स्वतः विकत घेतला होता. पण त्याच्यावर त्यांनी काय केला, एवढे पैसे फायदा खाल्ला आणि विकला कितीला? एक हजार एकशे पंचवीस रुपयाला विकला.
एक हजार एकशे पंचवीस.
म्हणजे त्याला स्वतःला जास्त रुपये किती मिळाले?
चारशे पन्नास.
चारशे पन्नास रुपये जास्त मिळाले. लक्षात आलं का?
हो.
म्हणजे जेव्हा इथे एक किंमत दिली आणि नफा दिला की त्यांनी कितीला घेतलं होतं हे तुम्हाला काढायला सांगितलेलं आहे. मग असं गणित जर आपल्याला नाही समजलं काय करायचं? एकदा वाचायचं, दोनदा वाचायचं, आणि दोनदा वाचून बी जर नाही समजलं तर मात्र तिसऱ्यांदा गणित वाचायचं. आणि गणित जर आपण मन लावून वाचलं की आपल्याला त्या गणितामध्येच कळतं की काय करायला पाहिजे, कोणती क्रिया करायला पाहिजे, बेरीज करायला पाहिजे का वजाबाकी, गुणाकार का भागाकार. समजलं सर्वांना? Okay, thank you.